चर्चेमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. दहावीची बोर्डाची परीक्षा, आज तुमचा पेपर आहे ओसीचा, तर सगळ्यांना मी पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा जो पेपर आहे नेमका कसा असेल, प्रश्नपत्रिकेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, तर यावर आज आपली चर्चा असणार आहे. बघा मित्रांनो, एक काम करायचं आहे की जुन्या प्रश्नपत्रिकांचा तुम्ही अभ्यास करा, जुन्या प्रश्नपत्रिकांमधले प्रश्न बघा, त्यातलेच प्रश्न रिपीट होतात बरेचसे प्रश्न. कारण मी काल परवा काही प्रश्नपत्रिका चाळत होतो, त्याच्यातून माझ्या लक्षात आलं की बऱ्याचदा जुन्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्यातलेच बरेचसे प्रश्न तुम्हाला या बोर्डाच्या परीक्षेमध्ये रिपीट होतात. ओके, आणि जर तुम्हाला प्रश्नपत्रिका हव्या असतील जुन्या, तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्या डाउनलोड करून घ्या. ओसी सोबत इतर विषयांच्या सुद्धा प्रश्नपत्रिका तुम्हाला व्हिडिओच्या खालच्या लिंकवर बघायला मिळते. तर बघा, आपल्याला या विषयामध्ये पहिला जो प्रश्न आहे आपला, आता पहिला प्रश्न काय आहे तर पहिला प्रश्न साधारणतः आपल्याला वीस मार्काचा असणार आहे मित्रांनो. ओके, तर या पहिल्या प्रश्नामध्ये एकच मिनिट, तुम्हाला चांगले मार्क वीस पैकी वीस मार्क मिळू शकतात जर तुम्ही चांगला प्रयत्न केला तर इथे तुम्हाला वीस पैकी वीस मार्क मिळू शकतात. कारण पहिला प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये सगळे जे काही प्रश्न आहेत ते ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात शक्यतो. ओके, आणि या ऑब्जेक्टिव्ह प्रश्नामध्ये आपल्याला चांगले मार्क मिळण्याची शक्यता आहे, त्यासाठी आपण चांगले मार्क मिळवण्याच्या अनुषंगाने प्रयत्नशील आपण राहू शकतो, बरोबर बरं का. आता इथे आपण बघून घेऊयात आपला पहिला प्रश्न. एक मिनिट जरा, काय तरी इथे जरा थोडंसं एक एक हा ठीक आहे, चला आपण इथे बघूयात जरा, एकच मिनिट थोडंसं आपण वाट बघू. हा तर चला एकच मिनिट, ओके चला चला इथे लिहिलं जातंय, हा चला झालं. तर बघा या ठिकाणी आपल्याला पहिला जो प्रश्न आहे, मी तुम्हाला म्हटलं प्रश्न क्रमांक पहिला, याच्यामध्ये चार उपप्रश्न असतात, अ ब क आणि ड असणार आहेत. ओके, तर याच्यामध्ये अ तुमचा पाच मार्काला, ब पाच मार्क, क पाच मार्क आणि ड पाच मार्क, असे एकूण वीस मार्क तुम्हाला इथं असणार आहेत. तर यातला हा पहिला जो प्रश्न आहे बघा, या प्रश्नपत्रिकेमध्ये अतिशय महत्वाचा आहे. पहिल्यातला अ, ज्यामध्ये रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून तुम्हाला विधान पूर्ण लिहायचं आहे. तर इथं एक लक्षात घ्यायची मित्रांनो गोष्ट, की हे वाक्य जसं तसं लिहायचं. बघा जसं की नाशवंत वस्तू टिंबटिंब गोदामात पाठवल्या जातात, तर नाशवंत वस्तू याने मी शीतगृह गोदामात पाठवल्या जातात. कुठल्या? शीतगृह. तर हे वाक्य जसं तसं लिहायचं आणि शीतगृह या शब्दाखाली तुम्हाला अंडरलाईन करायचे. तर एवढं लक्षात घ्या, वाक्य आपल्याला जसं तसं लिहून शीतगृह या शब्दाखाली आपल्याला अंडरलाईन करायचे आहे. हे जरा थोडंसं समजून घ्या, कारण बरीच मुलं काय करतात, फक्त शीतगृह एवढं उत्तर लिहितात. तर इथे फक्त शीतगृह एवढंच लिहिणं अपेक्षित नाहीये मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला हे पण लिहिणं गरजेचं आहे की पूर्ण वाक्य लिहायचं आहे, नाशवंत वस्तू शीतगृह गोदामात साठवल्या जातात. दुसरा प्रश्न या ठिकाणी काय बघा, दुसऱ्या प्रश्नाचा विचार केला तर ज्या प्रक्रियेत व्यावसायिक कामे करण्याचा करार दुसऱ्याला दिला जातो, म्हणजे कामे करण्याचा करार दुसऱ्याला दिलाय, त्या प्रक्रियेस टिंबटिंब म्हणतात. बघा मित्रांनो, करार दुसऱ्याला दिला इथं, दुसऱ्याला, मग दुसऱ्याला दिला म्हणजे ही बाह्य सेवा झाली एक प्रकारे. मग व्यापार आणि ई सेवाचा काय संबंध नाहीये, त्यामुळे इथं तुमचं उत्तर आहे ते बाह्य सेवा असंच येणार आहे. ओके, पुढचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी समजून घेऊयात. नीतिशास्त्र ही संकल्पना टिंबटिंब शब्दापासून घेतली गेली. आता कुठल्या शब्दापासून? लॅटिन असेल, फ्रेंच असेल, ग्रीक असेल. तर ग्रीक शब्द आहे. नीतिशास्त्र ही जी संकल्पना आहे ती ग्रीक शब्दापासून आलेली आहे. तर एवढं आपण या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. ओके. त्याच्यात चौथा मुद्दा आहे टिंबटिंबाच्या हितांचे संरक्षण करणे हा ग्राहक संघटनांचा मुख्य उद्देश असतो. तर हा प्रश्न ऑलरेडी तुम्हाला कधी कधी जोड्या लावामध्ये सुद्धा येऊ शकतो, हे लक्षात घ्या. तर बघा या ठिकाणी ग्राहकांच्या हिताचं संरक्षण करणे, ग्राहक संघटनांचं जे मुख्य काम आहे ते काय बाबा, ग्राहकांच्याच हितांचा संघटन, ग्राहकांच्याच हितांचे संरक्षण करणं. इथं व्यापाऱ्यांच्या आणि उत्पादकांच्या हितासाठी नाही, तर ग्राहक संघटना ज्या आहेत त्या ग्राहकांच्या हिताच्या संरक्षणासाठीच निर्माण करण्यात आलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे व्यवस्थापनाचे कार्य टिंबटिंब या कार्याने सुरू होतात, संघटन, नियोजन की समन्वय. तर या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, इथं नियोजन महत्वाचं आहे, कारण नियोजना नियोजन झाल्यानंतरच व्यवस्थापनाची कार्य खऱ्या अर्थाने सुरू होतात. म्हणजे नियोजन हा व्यवस्थापनाच्या कार्याचा अतिशय महत्वाचा भाग आहे, हे तुमच्या सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, तर चला पुढचा मुद्दा जो आहे तो आपण बघूयात. पुढचा प्रश्न या ठिकाणी, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. तर यामध्ये बघा योग्य शब्द समूह किंवा संज्ञा स्पष्ट करा. बघा योग्य शब्द समूह, योग्य शब्द, शब्द समूह किंवा संज्ञा लिहा. तर इथे तुम्हाला एकंदरीत संज्ञा लिहायच्यात आपल्याला. योग्य शब्द लिहा, शब्द समूह लिहा किंवा संज्ञा लिहा. जसं की पहिला प्रश्न आहे, ही एक अशी, आता म्हणजे या एका संपूर्ण वाक्यासाठी एक शब्द आपल्याला लिहायचा आहे. ही एक अशी प्रक्रिया जी कर्मचाऱ्यांना संस्थात्मक उद्दिष्टे साध्य करण्यावर भर देते. आता इथं अशी कुठली प्रक्रिया आहे की जी संस्थात्मक उद्दिष्टे साध्य करण्यावर भर देते, तर ती प्रक्रिया जी आहे त्या प्रक्रियेला आपण निर्देशन म्हणतो. काय म्हणतो? निर्देशन. निर्देशन ही प्रक्रिया निर्देशन म्हणून ओळखली जाते, बरोबर. इथे एक मार्क मिळतील. दुसरा एक मार्क इथे मिळेल, एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे कल्पना, वस्तुस्थिती, माहिती इत्यादींची देवाणघेवाण करण्याची कला. मग या कलेला आपण काय म्हणतो? संदेशवहन म्हणतो. संदेशवहन, संदेशवहन, ओके, संदेशवहन किंवा त्याला संप्रेषण आपण म्हणू शकतो, कम्युनिकेशन आपण म्हणू शकतो. ओके, पुढे बघा मुद्दा आहे पुढचा, इंटरनेटच्या मदतीने केले जाणारे व्यवहार. आता इंटरनेटच्या मदतीने आपण कुठले व्यवहार करतो? ऑनलाईन व्यवहार करतो. कुठले? ऑनलाईन. इंटरनेटच्या मदतीने हे ऑनलाईन पद्धतीने व्यवहार, ऑनलाईन व्यवहार आपण या ठिकाणी म्हणू शकतो. ओके, ऑनलाईन व्यवहार, इंटरनेटच्या पद्धतीने मदतीने आपण ऑनलाईन व्यवहार करत असतो. पुढचा एक प्रश्न आहे, आरोग्य आणि जीवितास संरक्षण व सुरक्षिततेच्या संबंधीचा ग्राहक अधिकार किंवा हक्क. तर याला आपण म्हणतो की सुरक्षिततेचा हक्क. आपण याला काय म्हणतो? सुरक्षिततेचा हक्क. म्हणजे इथं सुरक्षिततेच्या बाबतीतला जो काही हक्क आहे त्याला आपण सुरक्षिततेचा हक्क असं म्हणू शकतो. आणि इथं लिहायचं सुरक्षिततेचा सुरक्षिततेचा हक्क. ओके, हक्क, या हक्काला आपण सुरक्षिततेचा हक्क म्हणतो. एखाद्या उत्पादनाला विशिष्ट नाव देणे, विशिष्ट नाव देतो म्हणजे त्याचं आपण मुद्रीकरण करतो, मराठीमध्ये त्याला आपण म्हणू मुद्रीकरण. ओके, त्या उत्पादकाचं मुद्रीकरण आपण करतो. आता पुढचे काही प्रश्न आहेत चूक की बरोबर. तर इथे हा जो प्रश्न क आहे याच्यामध्ये तुम्हाला पाच पाच प्रश्न असतात आणि पाच पैकी पाच जर सोडवले तर तुम्हाला इथे पाच मार्क मिळून जातील. तर हा प्रश्न सुद्धा अतिशय महत्वाचा आहे मित्रांनो. बघा या प्रश्नात मला काय दिले की व्यवसाय नीतिशास्त्र ही नियमाली नियमावली आहे. बघा व्यवसाय नीतिशास्त्र ही नियमावली आहे, तर बरोबर आहे, व्यवसाय नीतिशास्त्र ही एक नियमावली आहे. पुढचं, संघटनात्मक कार्य सुरळीत होण्यासाठी सहकार्याची आवश्यकता नसते. मित्रांनो हे चूक आहे, कारण सहकार्याची आवश्यकता असते पाहिजे, असते. मागच्या वर्षी एका ठिकाणी सहकार्याच्या ऐवजी समन्वय होता, तर ते, ते पण बरोबर होता. तर संघटनात्मक कार्य कुठलंही तुम्हाला करायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सहकार्य असणं गरजेचं आहे मित्रांनो. संघटना असेल आणि संघटनात्मक कार्य करायचं असेल तर सहकार्य गरजेचं आहे, कारण एकमेकांचं सहकार्य जर असेल तरच ते कार्य जे आहे ते पूर्ण होऊ शकतं आणि इथं जर सहकार्य नसेल तर कुठल्याही प्रकारचं कार्य पूर्ण होणं अवघड आहे. पुढचा प्रश्न काय, हवाई वाहतूक हे सर्वात स्वस्त वाहतुकीचे साधन आहे. नाही मित्रांनो, हे स्वस्त नाहीये, हे वेगवान आहे. वेगवान असू शकतं परंतु स्वस्त नाहीये, तर ही चूक आहे. स्वस्त तुमचं कुठलं जर जलवाहतूक असतं तर या ठिकाणी तुम्ही म्हटलं असतं जलवाहतूक स्वस्त आहे, पण हवाई वाहतूक जी आहे ती महाग आहे. परंतु स्वस्तच्या ऐवजी जर इथं वेगवान असतं तर वेगवान हे बरोबर होतं. हवाई वाहतूक हे सर्वात वेगवान वाहतुकीचे साधन आहे असं आपण म्हणतो, पण स्वस्त हा चूक चुकीचा शब्द आहे. भारतात ग्राहक संरक्षण कायद्याची आवश्यकता नाही, हे पण चूक आहे मित्रांनो. भारत इतका मोठा देश आहे, भारत ही सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे, मोठी लोकसंख्या असलेला देश आहे, जगातील सर्वात जास्त लोकसंख्या इथं आहे. इथं सामान्य जनता खूप मोठ्या प्रमाणात आहे, गरीब गरजू जनता मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे यांच्या संरक्षणासाठी ग्राहक संरक्षण कायद्याची मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे इथं. ओके, आहे असतं तर बरोबर लिहिलं असतं, पण नाही म्हणजे चूक आहे. विपणन हा शब्द लॅटिन भाषेतील मार्केटर्स या शब्दापासून आलेला आहे, तर हे बरोबर आहे. मार्केट्स, लॅटिन भाषेतला जो मार्केट शब्द आहे त्याच्यापासून हा विपणी हा शब्द आलेला आहे. विपणी म्हणजेच मार्केट याला आपण म्हणतो, तर या ठिकाणी हे बरोबर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेऊयात. बघा प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे, जास्तीत जास्त प्रश्न आज आपण कव्हर करायचा एकंदरीत प्रयत्न करणार आहोत. चला पटापट पुढे जाऊयात. एक रिक्वेस्ट आहे, बऱ्याच मुलांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केला, सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबून टाका, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा गटात न बसणारा शब्द, अधिकार व जबाबदारीचे तत्व, बरोबर. त्याच्यानंतर राज हालचालींचा अभ्यास, कामाच्या विभागणीचे तत्व आणि शिस्तीचे तत्व. तर या ठिकाणी सगळी तत्व दिलेत आणि हा एकटा अभ्यास कशाला, म्हणून हालचालींचा अभ्यास ही हा शब्द जो आहे तो गटात न बसणार आहे. प्राथमिक सहकारी पतसंस्था, राज्य सहकारी बँक, जिल्हा सहकारी बँक, विनिय विनिमय बँक. मित्रांनो एकदम साधं लॉजिक आहे या ठिकाणी. विनिमय बँक जो आहे हा जो घटक या ठिकाणी वेगळा आहे. पुढे debit card, credit card, Aadhaar card, A T M card. बघा डेबिट कार्ड जे आहे याच्यातून पैशाची देवाणघेवाण होते. क्रेडिट कार्डमध्ये सुद्धा आपण व्यवहार करतो. एटीएम कार्डमधून तुम्ही व्यवहार करू शकताय, पैसे काढू शकताय. पण आधार कार्ड जो आहे त्या आधार कार्डवरून तुम्ही कुठल्याही प्रकारचे व्यवहार करू शकत नाही. त्यामुळे इथे आधार कार्ड हा शब्द वेगळा आहे. म्हणजे तुम्हाला अभ्यास न करता सुद्धा या प्रश्नाचं उत्तर देता येऊ शकतं. फक्त लॉजिक लॉजिकचा तुम्ही वापर करा मित्रांनो. लॉजिकचा जर वापर केला तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देता येऊ शकतं. बघा नोकरीची सुरक्षितता, आरोग्य व सुरक्षिततेची साधने, कामाची योग्य स्थिती आणि योग्य प्रमाणात नफा. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर योग्य प्रमाणात नफा हा एक मुद्दा जो आहे तो वेगळा आहे. ओके, बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कामगारांसाठी आहेत आणि हा जो योग्य प्रमाणात नफा हा व्यापाऱ्यांसाठी असलेला मुद्दा आहे. भाग बाजार, परकीय चलन, सोने चांदी बाजार, उत्पादक उत्पादित वस्तूंचा बाजार. तर याच्यामध्ये उत्पादित वस्तूंचा बाजार हा घटक वेगळा आहे. तर इथे प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला एक एक मार्क आहे. तर सगळे प्रश्न तुम्ही व्यवस्थित सोडवले तर तुम्हाला या ठिकाणी पाच मार्क मिळून जातील. ठीक आहे, चला पुढे पुढचा प्रश्न बघा. खालील संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक दुसऱ्यामध्ये जर पाहिलं तर दुसऱ्या प्रश्नामध्ये तुम्हाला एकूण सहा प्रश्न दिले जातात आणि या सहा प्रश्नापैकी आपल्याला चार प्रश्न सोडवायचे आहेत. ओके, हम्म तर बघा पहिला प्रश्न आपल्याकडे या ठिकाणी की वेळ अभ्यास. आता वेळ अभ्यास ही संकल्पना आपल्याला स्पष्ट करायची. बघा वेळ अभ्यास म्हणजे काय बाबा, वेळेचा अभ्यास हे व्यवस्थापनाचं एक अतिशय महत्वाचं तंत्र असून ते एफ डब्ल्यू टेलर, कोणी एफ डब्ल्यू टेलर यांनी ते सांगितलं. एफ डब्ल्यू टेलर ओके यांनी ते विकसित केले. बघा लक्षात घ्या, वेळेचा अभ्यास हे व्यवस्थापनाचं जे आहे, व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट, हे मॅनेजमेंटचं व्यवस्थापनाचं अतिशय महत्वाचं तंत्र आहे आणि ते एफ डब्ल्यू टेलर यांनी विकसित केलेलं आहे. हे लिहिणं गरजेचं आहे. या तंत्रज्ञानाचा काय उपयोग बाबा, तर या तंत्रज्ञानाच्या मदतीने विशिष्ट कार्य पूर्ण करण्यास कर्मचाऱ्याला किती वेळ लागतो याची एक नोंद ठेवता येते. म्हणजे विशिष्ट काम जे आहे, विशिष्ट कार्य जर पूर्ण करायचं असेल तर ते कार्य पूर्ण करण्यासाठी कर्मचारी जे आहेत त्या कर्मचाऱ्यांना किती वेळ लाग लागतो हे नोंद करून ठेवण्याचं तत्व आहे. म्हणजे नोंद करता येते, म्हणजे याची नोंद करता येते की कुठलंही काम असू दे, एखादं विशिष्ट विशिष्ट काम असू दे कुठलंही, ते पूर्ण करण्यासाठी एखाद्या कामगाराला किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला किती वेळ लागतो याची नोंद या ठिकाणी इथं करता येते. आणि व्यवस्थापनाच्या या शास्त्रीय तंत्रामध्ये हे जे शास्त्रीय हे जे तंत्र आहे व्यवस्थापनाचं ते एक शास्त्रीय तज्ञ तंत्र आहे. कुठलंही शास्त्रीय, हे लक्षात घ्या, शास्त्रीय तंत्र आहे. आणि या शास्त्रीय तंत्रामध्ये सर्वसाधारण कर्मचाऱ्याच्या काम करण्याच्या वेळेचा अभ्यास वेळेच्या अभ्यासावरती आधारित असतं. ओके, लक्षात घ्या की व्यवस्थापनाच्या या शास्त्रीय तंत्रामध्ये सर्वसाधारण कर्मचाऱ्याच्या काम करण्याच्या वेगावर वेळेचा अभ्यास आधारित असतो. म्हणजे जो कर्मचारी आहे त्याचं काम करण्याचा जो वेग आहे या वेगावरती हे तत्व अवलंबून असतं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या प्रश्नाचं उत्तर इथं आपण लिहू शकतो, याचं उत्तर आपल्याला लिहिता येऊ शकतं. पुढचा मुद्दा कर्मचारी व्यवस्थापन. कर्मचारी व्यवस्थापन म्हणजे कामगारांचं एक व्यवस्थापन आहे. बघा लक्षात घेणं गरजेचं आहे इथे की व्यवस्थापनाच्या अनेक कार्यांपैकी कर्मचारी व्यवस्थापन हे एक महत्त्वाचं कार्य आहे. तसं व्यवस्थापनाची वेगवेगळ्या प्रकारची कार्य आहेत आणि त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचं म्हणजे कामगारांचं व्यवस्थापन करणं हे एक महत्त्वाचं कार्य आहे. कुठल्याही प्रकारचा मॅनेजर असेल तर त्याला हे कर्मचारी व्यवस्थापन करता आलं पाहिजे, कामगारांचं व्यवस्थापन त्याला करता आलं पाहिजे. कारण कर्मचारी व्यवस्थापन ही बौद्धिक व कार्यात्मक व्यवस्थापनाची प्रक्रिया आहे. इथे दोन शब्द अतिशय महत्त्वाचे आहे की बाबा बौद्धिक आणि कार्यात्मक. कार्यात्मक म्हणजे कर्मचाऱ्यांचं व्यवस्थापन ही बौद्धिक आणि कार्यात्मक व्यवस्थापन प्रक्रिया आहे. हे कार्य वस्तू व्यवस्थापनाशी निगडीत नसून मानवी व्यवस्थापनाशी संबंधित आहे. आता हे कर्मचाऱ्यांचं व्यवस्थापन जे आहे ते वस्तूशी नाही तर मानवी व्यवस्थापनाशी निगडीत आहे. त्याच्यामुळे इथं व्यवस्थापन करत असताना एक मोठा कस लागतो. याच्यामध्ये कर्मचाऱ्यांची निवड, विकास, कार्यमूल्यमापन, मोबदला देणे, कर्मचारी टिकून ठेवणे आणि योग्य वेळी योग्य कर्मचारी योग्य कामासाठी उपलब्ध होतील हे पाहणे इत्यादी कार्याशी ते निगडीत असते. म्हणजे याच्यामध्ये बघा कर्मचाऱ्यांचं व्यवस्थापन करत असताना पहिली गोष्ट कर्मचाऱ्यांची निवड, एखाद्या कामासाठी कर्मचाऱ्यांची निवड करण्याचं व्यवस्थापन असेल. त्याचबरोबर तुम्हाला एक या याचा याचा विकास, कर्मचाऱ्यांचा विकास करण्यासाठी आपण काय करू शकतो यावरती विचार केला जाऊ शकतो. त्याचबरोबर योग्य मोबदला, कर्मचाऱ्यांना जो मोबदला आहे तो मोबदला जो आहे मो मोबदला योग्य मोबदला कर्मचाऱ्यांना देणं हा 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 एक मुद्दा याच्यामध्ये आला. त्याचबरोबर योग्य कामासाठी योग्य कर्मचाऱ्याचा वापर करणं, कारण बऱ्याचशा कर्मचाऱ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये, कामांमध्ये, व्यक्तींमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या क्वालिटीज असतात. त्याच्यामुळे योग्य काम करण्या करण्यासाठी योग्य व्यक्तीची निवड करणे, तर या सगळ्या गोष्टी तुमच्या कर्मचारी व्यवस्थापनामध्ये येऊ शकतात. ठीक आहे. याच्यानंतर गोदाम म्हणजे काय बाबा? गोदाम हे मालाची साठवण किंवा संरक्षणाशी संबंधित आहे. इथे एक लक्षात घ्या, गोदाम नावात सगळं काही आहे, तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही तुमच्या शब्दामध्ये सुद्धा उत्तर लिहू शकता. गोदाम कुठं असतं? गोदामामध्ये काय केलं असतं तर माल जे आहे, जो काही तुमचा माल असतो, का जो माल असेल, सामान असेल, ते सगळं साठवून ठेवलं जातं. म्हणजे गोदाम हे मालाच्या साठवण आणि संरक्षणाशी निगडीत आहे असं तुम्ही म्हणू शकताय. ज्या इमारतीत अथवा ज्या ठिकाणी मालाची साठवणूक केली जाते त्याला गोदाम म्हणतात. साधी गोष्ट, ज्या ठिकाणी गो मालाची साठवणूक केली जाते त्याला गोदाम म्हणतो आपण. एकदम सोपं आहे. इथं या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवणं खूप सोपं आहे, जास्त काही अवघड नाहीये. आता गोदाम हे माल साठवण्याचे साधन आहे. गोदामामुळे साठवण केलेल्या मालाचे योग्य मालाचे वेळ आणि स्थळ, मालामध्ये वेळ आणि स्थळ उपयोगिता निर्माण होते. गोदामे व्यावसायिकांना अर्थसहाय्य मिळवून देण्याचे कार्य करतात. गोदामे जी आहे ती व्यावसायिकांना अर्थसहाय्य मिळवून देण्याचं काम करतात. यानंतर निर्देशन असेल. निर्देशन म्हणजे काय, तर कृतीकडे झेपावणे. निर्देशन म्हणजे काय, एखाद्या कृतीकडे म्हणजे कामाकडे झेपावणे असं आपण म्हणतो. याचा अर्थ जो आहे तो निर्देशन असा होतो. म्हणजेच व्यवस्थापकीय निर्णय अंमलात आणणे म्हणजे निर्देशन. व्यवस्थापकीय निर्णय अंमलात आणणे आणणे म्हणजे निर्देशन असं तुम्ही म्हणू शकताय. लोक अदालत ही संकल्पना स्पष्ट करायची. याचा अर्थ काय, ग्राहकांच्या समस्या समझोत्याने म्हणजे तडजोड करून सोडवण्यासाठी लोक न्यायालयाची म्हणजेच लोक अदालतीची स्थापना झालेली आहे. म्हणजे ग्राहकांचे जे काही समस्या आहेत, त्यांच्या प्रॉब्लेम्स आहेत, ते सगळे समझोत्याने म्हणजे तडजोड करून सोडवण्यासाठी लोक अदालतची निर्मिती करण्यात आली होती. म्हणजे लोक अदालत हे जे आहे ना ते राज्य सरकार आणि जिल्हा अधिकारी अधिकारी सर्वोच्च न्यायालय, कायदा सेवा समिती, उच्च न्यायालय कायदा सेवा समिती किंवा तालुका कायदा सेवा समिती यांनी भरवलेले अभिरूप न्यायालय असतं. त्याचबरोबर वाहतूक ही संकल्पना तुम्हाला स्पष्ट करता आली पाहिजे. वाहतूक म्हणजे व्यक्ती, प्राणी आणि मालाची एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावर करण्यात येणारी ने आण. एकदम साधी सोपी गोष्ट आहे. तर इथं संकल्पना स्पष्ट करा हा प्रश्न सुद्धा खूप सोपा असतो, ज्या प्रश्नामध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. तर हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ही प्रश्नपत्रिका जर तुम्हाला हवी असेल आणि इतरही काही महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका ओसीच्या तुम्हाला हव्या असतील आणि इतर सगळ्या विषयांच्या, तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय. त्याच्यातले प्रश्न करा, तुम्हाला खूप फायदा होईल. इथं बघा हा प्रश्न खूप सोपा आहे. इथं तुम्हाला तुमचं लॉजिक लावायचं आहे. बघा हम्म, तसा हा जो पहिला प्रश्न आहे बघा, ऍक्च्युली तिसऱ्या प्रश्नामध्ये तुम्हाला तीन प्रश्न दिले जातात, तीन घटना असतात किंवा तीन परिस्थिती असतात, तर त्यांचा अभ्यास करून तुम्हाला तुमचं मत या ठिकाणी लिहायचं आहे. तर बघा पहिला प्रश्न आहे, श्री अनिल हे व्यावसायिक आहेत, त्यांचे पुणे आणि नाशिक येथे कारखाने आहेत. श्री अनिल हे कुटुंबासह पुण्यामध्ये स्थायिक असून त्यांना पाच आणि आठ वर्षाच्या दोन मुली आहेत. त्याच्यामध्ये मला बघा काय प्रश्न आहे, अनिल हे त्यांच्या पत्नी व दोन मुलींसाठी जीवन जीवन विमा घेऊ शकतात काय? तर हे बरोबर आहे, तर दोन मुलींसाठी ते जीवन विमा घेऊ शकतात, तर हे बरोबर आहे बाबा, अनिल हे त्यांच्या पत्नीसाठी आणि दोन मुलींसाठी जीवन विमा घेऊ शकताय. तर त्याच्यामध्ये पत्नीसाठी आपण म्हणू शकतो की बाबा संपूर्ण जीवन विमा घेऊ शकताय, पत्नीसाठी कुठला संपूर्ण जीवन विमा घेऊ शकताय आणि मुलींसाठी ते बाल विमा घेऊ शकताय. मुलींसाठी काय बाबा बाल विमा, हा प्रश्न दोन हजार चोवीस ला सुद्धा आला होता, लक्षात घ्या, त्याच्यामुळे हेच प्रश्न रिपीट होतात बऱ्याचदा. पुढचा आहे श्री अनिल त्यांच्या कारखान्यासाठी सागरी विमा घेऊ शकतायत का? तर मित्रांनो इथं सागरी विमेचा जर विचार केला तर त्यांना घेता येणार नाही, कारण त्यांचा जो काही व्यवसाय आहे तो दोन ठिकाणी आहे, एक पुणे आणि नाशिक येथे असल्याने हे सागरी विमा यांना घेता येणार नाही. पुढचा आहे, आगीमुळे कारखान्याच्या होणाऱ्या नुकसान भरपाईसाठी कोणत्या प्रकारचा विमा ते घेऊ शकतात? तर समजा आगीसाठी आग लागल्यामुळे जे नुकसान होतं त्याची भरपाई मिळावी यासाठी आपण तरल अग्नि विमा घेऊ घेतो आपण, तरल अग्नि विमा. तर त्या विम्याला आपण म्हणू शकतो तरल अग्नि विमा ते घेऊ शकतात. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे हा प्रश्न अतिशय सोपा आहे, तुम्हाला याचं उत्तर लिहिता येऊ शकतं बरं का. हा, पुढे बघा, सागरने टायटनच्या दुकानातून घड्याळ खरेदी केले आणि त्याची मैत्रीण अंजलीने ऑनलाईन पद्धतीने घड्याळ खरेदी केले. तर बघा, कोणी पारंपरिक मार्गाने खरेदी केले पद्धतीने खरेदी केले. आता बघा साधी गोष्ट आहे, पारंपरिक मार्गाने कोणी खरेदी केले तुम्हाला माहिती आहे की सागरने टायटनच्या दुकानातून घड्याळ व्यक्त खरेदी केले. मग दुकानातून केलं म्हणजे सागरने सागरने काय केलं बाबा या ठिकाणी? अतिशय सोपा प्रश्न मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला अभ्यास करायची गरज नाही. सागरने पारंपरिक पद्धतीने ही खरेदी केलेली आहे, त्याच्यामुळे इथं उत्तर येऊ शकतं की सागर यांनी टायटनिक दुकानातून खरेदी करणे ही जी पद्धत आहे ती पारंपरिक आहे. दुसरा मुद्दा आहे, कोणी ऑनलाईन मार्गाने खरेदी केली तर अंजली, त्याची मैत्रीण जी अंजली आहे, अंजली तुम मुझे भूल जाओ ये हो नहीं सकता और मैं तुम्हें भूल जाऊ ये होने नहीं दूंगा, अशा प्रकारे काहीतरी डायलॉग आहे, पण त्याच्याकडे त्याच्यापासून लांब राहा. आणि इथं अंजली हे उत्तर बरोबर आहे. तर अंजली यांनी ऑनलाईन खरेदी केलेली आहे. कोणत्या पद्धतीमध्ये जास्त जोखीम आहे? बाबा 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 बघा मित्रांनो, इथं जर आपण बघितलं की अंजलीने जो ई व्यवसाय या मार्गाने मार्गाचा उपयोग केला घड्याळ खरेदीसाठी, तर या पद्धतीमध्ये जास्त जोखीम आहे. कारण ज्यावेळेस तिनं घड्याळ खरेदी केलं तेव्हा ते प्रत्यक्ष विक्रेता म्हणजे घड्याळाचा जो काही विक्रेता आहे आणि अंजली यांचा इथं समोरासमोर संबंध नाहीये, त्याच्यामुळे इथं जोखीम आहे कोणी अंजलीच्या खरेदीवरती. ओके, पुढचा प्रश्न बघू. बघा तिसरा, बळवंत कंपनी लिमिटेड आपल्या महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्या लहान बालकांसाठी पाळणाघर व घरात थांबून काम करण्याची सवलत देते, जरी ते कामगार संघटनेचे सभासद असले तरी. म्हणजे हे कामगार जे आहे ते ग्राहक संघटनेचे सभासद आहे तरी सुद्धा व्यवस्थापन निर्णय घेण्यापूर्वी त्यांच्या सूचनांची दखल घेतं. ही कंपनी काय करते, महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्या लहान बालकांसाठी पाळणाघर आणि घरात थांबून काम करायची संधी देते. ही कृती करत असताना ते कोणत्या घटकाविषयी सामाजिक जबाबदारी पार पाडतात? तर लक्षात घ्या, हे जे आहे कर्मचाऱ्यांप्रती, बरं का, कोणत्या घटकांप्रती तर कर्मचाऱ्यांप्रती, कर्मचारी बरं ना, कामगारांच्या प्रतीच सामाजिक जबाबदारी पार पाडतात ना. मग तुम्ही लिहू शकता की कर्मचाऱ्यांच्या कामाचे स्वरूप, कर्मचाऱ्यांची एकूण परिस्थिती पाहून बळवंत कंपनी प्रायव्हेट लिमिटेड जी आहे ती कर्मचाऱ्यांप्रती सामाजिक जबाबदारीची भूमिका पार पाडत आहे. कोणाप्रती? कर्मचाऱ्यांच्या प्रती, कामगारांच्या प्रती, हे उत्तर आहे.
कंपनीकडून त्यांच्या कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली कोणतीही एक सुविधा लिहा. तर इथं काय सुविधा आहे? पाळणाघर आणि घरात काम करण्याची संधी म्हणजे वर्क फ्रॉम होम. तर या दोघांपैकी तुम्ही एक काहीतरी लिहू शकताय. वरील घटनेमध्ये मालक कोणत्या प्रकारच्या जबाबदारीचे अनुकरण करतो? तर इथं तुम्ही लिहू शकताय कामगार संघटनेचे सभासद होणे व कंपनीच्या व्यवस्थापनात सहभागी होणे हे कामगारांचे हक्क आहेत, बरोबर? म्हणजे कामगारांच्या हक्कांच्या संदर्भात असं या ठिकाणी तुम्हाला उत्तर लिहिता येऊ शकतं. तर हा जो तिसरा प्रश्न आहे मित्रांनो अतिशय सोपा आहे, याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच चांगले मार्क मिळू शकतात. ठीक आहे, त्यामुळे या प्रश्नाकडे आपल्याला व्यवस्थित पाहणं गरजेचं आहे. आता ही प्रश्नपत्रिका हवी असेल आणि या प्रकारच्या तुम्हाला इतरही प्रश्नपत्रिका हव्या असतील तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ओसीच्या आणि इतर सगळ्या विषयांच्या इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका डाउनलोड करून त्याचा अभ्यास करू शकताय. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे फरक स्पष्ट करा. नियोजन आणि संघटन याच्यातला फरक. पहिली गोष्ट एक अर्थ तुम्ही सांगू शकता. बघा नियोजनाचा अर्थ जर तुम्ही बघितला, बघा नियोजन नियोजन आणि संघटन, संघटन या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे आपल्याला. बघा या ठिकाणी फरक स्पष्ट करताना अशा प्रकारे दोन तुम्हाला तक्ते करायचे आहेत, बरोबर? दोन कॉलम तुम्हाला करायचे आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला तो फरक स्पष्ट करायचा आहे. तर याच्यामध्ये नियोजन म्हणजे काय बाबा? नियोजन ही व्यवस्थापकीय कार्याची अशी प्रक्रिया आहे की ज्यात काय करायचे, कसे करायचे, केव्हा करायचे व ते कोण करणार हे आधी ठरवलं जातं. म्हणजे याची एक तुम्ही व्याख्या लिहा किंवा याचा अर्थ सुरुवातीला लिहा संघटनेचा. आणि संघटनचा अर्थ काय बाबा? संघटन ही व्यवस्थापन कार्याची अशी प्रक्रिया आहे ज्यात विविध कार्य, साधन संपत्ती आणि व्यक्ती समान समान उद्देशांसाठी कार्य करत राहण्याची एकत्रितरित्या एका व्यवस्थेत आणली जातात. म्हणजे इथे तुम्हाला फरक स्पष्ट करताना असे दोन कॉलम करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये मी काय जास्त चर्चा करत नाही. जीवन विमा आणि अग्निविमा यातला फरक स्पष्ट करायचा आहे. ई व्यवसाय व वाणिज्य व्यवसाय, त्याचबरोबर जिल्हा आयोग आणि राज्य आयोग यांच्यातला तुम्हाला फरक स्पष्ट करायचा आहे. या चार पैकी तुम्हाला कुठलेही तीन फरक तुम्हाला स्पष्ट करायचे, चार मार्काला आहे, त्याच्यामुळं प्रत्येक घटकाचे चार चार मुद्दे आले पाहिजेत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे, याचं थोडंसं पाठांतर तुम्ही करा. त्याच्यानंतर बघा प्रश्नांची थोडक्यात उत्तरे. ग्राहक संरक्षणाच्या कोणत्याही चार गरजा स्पष्ट करा. मित्रांनो चार गरजा, पहिली गरज बघा इथं तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर लिहिताना चार मार्काचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे डिटेलमध्ये पाहिजे. पहिला पहिला मुद्दा बघा, ग्राहकाची सहभागाची गरज, सहभागाची गरज, बरोबर. या ठिकाणी लक्षात घ्या, ग्राहक संरक्षणाच्या चार गरजा, त्याच्यातली पहिली गोष्ट ग्राहकांची सहभागाची गरज. म्हणजे अधिक ते अधिकतर वेळेला असे आढळून आपल्याला येतं की बहुतांश उत्पादक आणि उत्पादन संस्था ग्राहकांशी किंवा ग्राहक संघटनांशी त्यांच्या गरजा, आवडीनिवडीबाबत कोणत्याही चर्चा किंवा विचारविनिमय न करता उत्पादनासंबंधीचे निर्णय घेत असतात, बरोबर.
आता त्याचबरोबर त्याचे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष ग्राहकांवरती परिणाम होतात, त्यामुळे एका प्रकारे ग्राहकांचं शोषण होण्याचं प्रमाण इथं जास्त असतं. ओके, त्यामुळे केवळ ग्राहक संघटनाच ग्राहकांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेण्यासंबंधी व्यवसाय संघटनेवर दबाव आणू शकतात. ओके, तर या ठिकाणी सहभागाची गरज हा एक मुद्दा आहे. त्याचबरोबर माहितीचा अभाव, माहितीचा अभाव असेल, ओके, हा एक मुद्दा आहे. तिसरी गरज आपल्याकडे आहे की ग्राहकांचे अज्ञान आपण म्हणू शकतो, ही एक गरज आहे ग्राहक संरक्षणाच्या दृष्टिकोनातून. चौथा मुद्दा तुम्ही लिहू शकताय असंघटित ग्राहक, असंघटित असंघटित ग्राहक. तर या प्रत्येक मुद्द्यावरती तुम्हाला डिटेलमध्ये लिहायचे. त्याचबरोबर बनावट वस्तू असेल, त्या म्हणजेच बनावट वस्तू म्हणजे नकली वस्तू ज्या काही असतील त्यांना तोंड द्यावं लागतं ग्राहकांना, कारण काही उत्पादनं आहेत किंवा काही उत्पादके जे आहेत किंवा विक्रेते आहेत ते काय करतात, चांगल्या मालाबरोबर नकली वस्तूंचा सुद्धा पुरवठा बाजारपेठेमध्ये करतात आणि या दोन्हीमध्ये फरक करणे कठीण जातं. म्हणून उत्पादनाचा दर्जा व मानके यासंबंधी नियम तयार करून ग्राहकांचे संरक्षण करण्यासाठी ग्राहक याची गरज आहे. ओके, दुसरा मुद्दा आहे विपणीचे क्षेत्रानुसार व व्यवहाराच्या आकारानुसार प्रकार स्पष्ट करा. बघा, विपणीचे प्रकारामध्ये पहिलं स्थानिक बाजारपेठ आहे, त्याच्यानंतर राष्ट्रीय बाजारपेठ आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठ आहे. तर तीन प्रकार तुम्हाला स्पष्ट करायचे, स्थानिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठ. गोदामाची चार कार्य, तर त्या चार कार्यामध्ये गोदामाचं पहिलं कार्य काय बाबा, या ठिकाणी लक्षात घ्या. गोदामाचं पहिलं कार्य काय बाबा, मालाची साठवण. मालाची साठवण बरोबर, गोदामाच्या माध्यमातून आपण करतो साठवण, मालाची साठवण, किंमत स्थिरीकरण, त्याचबरोबर जोखीम पत्करणे, वित्त पुरवठा करणे, वर्गवारी व प्रतवारी करणे आणि वाहतूक, ही गोदामाची गोदामाची कार्य आहे. त्याच्यातली कुठली चार तुम्ही या ठिकाणी लिहू शकताय. तर इथं पाच पैकी दोन प्रश्न तुम्हाला लिहायचे आहेत. इथं विधाने सकारण स्पष्ट करायचे आहेत. बघा लक्षात घ्या, चार पैकी कुठलीही दोन, इथे तुम्हाला चार विधानं दिलेली आहेत, कुठली दोन स्पष्ट करायची, एकाला तुम्हाला चार मार्क आहे, दुसऱ्याला चार, एकूण तुमचे आठ मार्क या ठिकाणी होऊन जातील. ठीक आहे, सातवा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इथे बघा, सातव्या प्रश्नामध्ये आपल्याला तीन प्रश्नांपैकी दोन प्रश्न सोडवायचे आहेत. जसं की हेनरी फेयॉल यांची व्यवस्थापनाची कोणतीही पाच तत्वे तुम्हाला सांगायची आहेत. तर हेनरी फेयॉल यांची तुम्ही पाच तत्वे कुठली सांगू शकताय, कारण हे व्यवस्थापनाचे व्यवस्थापनाचे जनक होते हेनरी फेयॉल. यांनी वेगवेगळी तत्व सांगितले. त्याच्यातलं पहिलं तत्व तत्व काय, कामाच्या विभागणीचे तत्व. दुसरं तत्व अधिकार आणि जबाबदारीचे तत्व. तिसरं तत्व आपण म्हणू शकतो शिस्तीचे तत्व. त्याचबरोबर आदेशातील एक वाक्यतेचे तत्व, तसेच निर्देशनातील एक वाक्यतेचे तत्व, केंद्रीकरणाचे तत्व, मोबदला तत्व. तर ही जी तत्व आहेत याच्यापैकी तुम्ही काही पाच तत्वे तुम्ही लिहू शकता या सात तत्वांपैकी. ठीक आहे, त्याच्यानंतर उद्योजका उद्योजकाची वैशिष्ट्य स्पष्ट करायचे. त्याच्यामध्ये उद्योजकाच्या वैशिष्ट्यामध्ये उद्योजक म्हणजे जो उद्योजक आहे, जो मोठा उद्योग निर्माण करणारा आहे, तर त्याच्या वैशिष्ट्यामध्ये पहिली गोष्ट त्याची बौद्धिक क्षमता चांगली असली पाहिजे. दुसरं वैशिष्ट्य त्याचं तुम्ही लिहू शकता भविष्यातील दूरदृष्टी असली पाहिजे त्याच्याकडं. तिसरा मुद्दा तुम्ही लिहू शकताय त्याच्यामध्ये कठोर परिश्रम घेण्याची क्षमता असली पाहिजे. चौथा मुद्दा तुम्ही लिहू शकता, त्याच्यामध्ये तांत्रिक ज्ञान त्याच्याकडे पाहिजे, टेक्नॉलॉजिकल नॉलेज पाहिजे. पाचवा मुद्दा त्याच्यामध्ये संज्ञापन कौशल्य पाहिजे. सहावा मुद्दा तो उच्च आशावादी असला पाहिजे आणि सातवा मुद्दा त्याला जोखीम घेता आली पाहिजे. असे तुम्ही मुद्दे लिहू शकताय. विपणनाचे सामाजिक समाजासाठी असणारे महत्व, विपणनाचे समाजासाठी काय महत्व आहे ते तुम्हाला लिहायचे आहेत. आणि एक शेवटचा प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये हा पहिला हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. विपणनाचा अर्थ सांगून विपणन मिश्रणाचे सात पी आपण जे म्हणतो ते आपल्याला इथं स्पष्ट करायचे आहेत. ओके, तर ते सात पी तुम्ही लिहू शकता. त्याच्यामध्ये वस्तू, किंमत, स्थान, संवर्धन असेल किंवा विक्रिय वृद्धी असेल, तसंच व्यक्ती, प्रक्रिया आणि भौतिक पर्यावरण, हे सगळे मुद्दे तुम्हाला लिहिता आले पाहिजेत. बँकेचा अर्थ स्पष्ट करून बँकांचे विविध प्रकार. तर इथं बँक म्हणजे काय बाबा, बँक या शब्दाची निर्मिती बँको या फ्रेंच शब्दापासून झाली असं तुम्ही सुरुवातीला लिहू शकताय. आणि याच्यामध्ये बँकांच्या प्रकारामध्ये खूप सारे आठ प्रकार आहेत साधारणतः. त्याच्यातलं मध्यवर्ती बँक, सहकारी बँक, विनिमय बँक, बचत बँक, विशेष बँक, व्यावसायिक बँक, विकास बँक, प्रादेशिक ग्रामीण बँक, गुंतवणूक बँक. तर हे सगळे जे काही प्रकार आहेत याच्यातले तुम्ही प्रकार लिहू शकताय. तर अशा प्रकारे मित्रांनो ही प्रश्नपत्रिका आज आपण पाहिली, या प्रश्नपत्रिकेवर चर्चा केली. तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबा आणि पटकन एक महत्त्वाची गोष्ट करा, ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्या, तिचा अभ्यास करा. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय. आणि या प्रश्नपत्रिकेबरोबर इतरही मी काही इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी बनवलेल्या आहेत, शेअर केल्यात तुमच्यासोबत. त्या इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका या विषयासोबत इतर विषयांच्याही इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्या. तर आजच्या चर्चेत इथेच थांबू मित्रांनो. सर्वांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. ओके, चला.